पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यात आज महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. उभय देशांमधल्या संबंधांच्या दृष्टीनं या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. भारत चीन सीमा मुद्द्यावर आज नवी दिल्लीत भारताचे विशेष प्रतिनिधी अजित डोवाल यांची चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत 24वी विशेष प्रतिनिधी स्तरावरची बैठक होत आहे. ही बैठक अतिशय महत्त्वपूर्ण असल्याचं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी सांगितलं. गेल्या काही कालखंडात उभय देशांच्या संबंधांमध्ये सकारात्मक कल दिसून येतो आहे. सीमेवर स्थैर्य आणि शांतता कायम आहे. यामुळे दोन्ही देशांदरम्यान सौहार्दपूर्ण वातावरण आहे. आमचे द्विपक्षीय संबंध आणखी मजबूतीनं विकसित झाले आहेत असं सांगत त्यांनी दोन्ही देशांच्या शीर्षस्थ नेत्यांचे आभार मानले आहेत. दरम्यान चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांची काल परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्यासोबत द्विपक्षीय शिष्टमंडळ स्तरीय चर्चा झाली. या चर्चेची सुरुवात करताना भारत-चीन संबंध भारतासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. सध्याच्या अस्थिर जगात हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य निर्माण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या लढ्याला चीननं पाठिंबा द्यावा अशी अपेक्षाही जयशंकर यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत भविष्यातील देशातल्या सुधारणांचा आराखडा तयार करण्यासाठी पहिली उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीला सर्व मंत्री, सचिव आणि अर्थतज्ज्ञ उपस्थित होते. पंतप्रधानांनी 15 ऑगस्टच्या आपल्या भाषणात देशात नेक्स्ट जनरेशन म्हणजेच भविष्यवेधी सुधारणा आणण्याचा संकल्प जाहीर केला होता. या संकल्पाच्या पूर्ततेसाठी काल ही पहिली बैठक झाली. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील ऐतिहासिक मोहीम यशस्वी